साहेब बसले, प्रिन्स साहेब.
<laughs>
15,000 पगार आहे हो. असं काय?
तर chicken बघा कसा वाटतंय आता झणझणीत. हा यो बघा सतीश, तेका पण ना आपण party दाखवतो कशी करतो होती, कारण तो पण आपलो इकडचा जुनो पार्टनर हा. chicken कसं पण करा, पण सड्यावरची जी चव येते ना ती एक ना एकदम नाद खोळा असते. तर नमस्कार मित्र हो, कशा सर्व, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण 31st party करणार आहोत, म्हणजे चिकनची party करूची आपल्याक. तर मित्रांनो, दर्शन आणि केतन chicken आणू गेलेच आहेत, तर आपल्या कांदे वगैरे आता तयारी करूची, बाकीचे कापूचे आहेत कांदे वगैरे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओचा आनंद घ्यावा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला जाऊयात. तर ह्या आपला दुकान आहे आणि दुकानातनं आपण सर्व सामान घेतलेला, लसूण, कांदे, गरम मसाले किंवा तिखट मसाला, लाल मसाला सर्व घेतला आहे आता. तर आता कांदे वगैरे आपल्या कट करूचे आहेत, तर पहिले कांदे वगैरे कट करून घेऊया. तर मित्रांनो, आपले कांदे वगैरे कापून झाले आहेत, थोडेसे बाकी आहेत. तर इकडे प्रणिता साला जमा करता इकडे, आणि इकडे संदीपदा खोबरा किसचा कॉन्ट्रॅक्ट घेतला नाही, तर किस ताट घेतलं नाही,
थांब आधी. ह्या काय केलं, ह्या काय केलं?
प्रॅक्टिस करतो काय?
त्याच्यावर घे, त्याच्यावर घेतो ना.
हं? ते हे काय साला भर याच्यावर.
त्याच्यात ह्यो भरू लाग कांदो.
ह्यो साला बर कांद्याची त्याच्यात. नको नको नको, कांदो लागत बरोबर ना.
काय सांगत,
नको नको, दुसरी पिशवी घेऊ ना, असेल असतील ना, काय एकच पिशवी आहे एवढ्या.
हा माहिती घे का साला भर त्याच्यात.
ही मोठी झाली असती दोघांका.
तर तयारी पण पटपट पटपट करूया, कारण वाजले पण खूपच.
आचारी पण.
वाघ पण आहे,
तर आणि कसा वाघामुळे पण थोडी भीती आहे, त्याच्यामुळे कामं पण पटापट करूयात आणि आपल्या सड्यावरती जायचं सगळा घेऊन.
वाघ
तर ना आपला चिकनचं मॅरिनेशन चालू आहे इकडे, कारण आपल्या एका भांड्यात पुरत नाही आहे, त्याच्यामुळे अर्धा अर्धा करूया.
टाक ना याच्यावर
तर एक एक पॅकेट नाही, हा नाही पुरणार, राहणार नाही, ढवळू होणार नाही.
टाकता म्हणजे
तर त्यातून कांदो टाकूचो ना त्याच्यात, ह्या भांड्यातून कांदो टाकूचो, असा कांदो बिंदो सगळं मिक्स करूया.
मग टोपातच टाका. कशात ते का अर्धा परत लागेल.
नाही त्यानंतर एकत्र करू हळूहळू, आधी ह्या कालून घेऊया. तर एक एक पॅकेट ना गरम मसाल्याचं आणि chicken मसाल्याचं टाकूचा, आणि एक आला लसूण पेस्ट आणि थोडं तिखट मसालो.
हे एक टाकू.
हां ह्याचं एक टाक.
आणि आता ह्या
तर आता आपण चाललो सड्यावर मटण वगैरे घेऊन, दर्शू आणि प्रणित बाकीच्या तिकडनं येतात. तर इकडे बाकीचं सामान हा, कांदे वगैरे. तर इकडं हा आपली वॅगनर आणि सगळं सामान वगैरे टाकला नाही या पार्टीचा. तर आता निघतो सड्यावरती.
पुढे घ्यायची हातात घ्यायला लागेल.
बसवा नाही का?
कोणा? अय्ये.
अरे बस ना प्रणित भाई, थांब थांब. दरवाजा
पी पी पी
पाठीत बसता, पाठीत बसत का?
पाटे डगमग होईल.
नाही.
ए पी पी.
राजन साहेब
सावकाश सावकाश बसा की प्रणित.
व्हिडिओ चालत
डबं घेऊन
टोपाक सांभाळ, बाकीचा विषय सोड.
पीपी
साहेब.
साहेब बसले, प्रिन्स साहेब.
<laughs>
15,000 पगार आहे हो.
तिकडनं बाबा पण येता.
बॉटल घेतला तेवढी.
खाली
तर बाबांना बॉटल वगैरे ह्या काय घेतला बाबा? हा चल चल टाक गाडीत.
गाडीवर बस.
नाही घे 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 घे,
तू माझ्या गाडीवर बोलतो एकत्र.
नाही घे चल. तर बाबांना मोठाच बाटला भरून घेऊन इलो हा, म्हणजे पाण्याची कमतरता नाही भासूची वर.
होतो तो पण घेता गाडी माझी. मग तूच माझ्या गाडीवर जा, तू येत ना, चल.
गाडी हय लावलो आणि आता निघालो इथे कातळावरती. कांदो आणि तिकडे मटण वगैरे हा समोर प्रणिताकडे. माचीस आणलंय ना मी, आणलंय माचीस.
अरे यार, मातीच विसरलो रे.
तर आपण इलाव खळावर, इकडे आहोत उडवी आणि हय आपण party करणार आहोत. हय हय त्या चुलीर करूया ना.
चला.
तर हय पेटूक ना दर्शू करडी वगैरे घेता आणि तिकडे लाकडा वगैरे आपण चूल पेटवतो घेऊन. हा दर्शू घे नाव आणि उडव.
साल वर काढ.
वर मेलं लाकडा ठेव, हे खाली गावात ठेव.
खाली गावात ठेव, त्याच्यावरती लाकडा ठेव.
नाही, गावात खाली नाही ठेवायचा, खाली टाकतोय.
हा ते ते टाकत होतो आपण अगोदर बोलला.
एका गांगरावलाच नाही.
घे चल नाव टाक पहिले त्यात पेटवून.
अजून गावात आण, गावात आण भाऊ, वर टाकाय.
मी हात घालणार नाही, तू घाल.
सावकाश घाला संदीपात, वरचं वरनच काढ, वरना वरनच काढ, नाही तर आगयोगोन धावायचो,
पोटावर पडलं दव पेटत नाही रे.
नाही तर आगयोगोन धावात नवाळ्या.
लाकडा लाव, चल प्रणित.
पटकन उदे होऊन दे आता 5 मिनिटात.
माका नेऊक लागायचं आता.
तर इकडे टोपाची लेवल वगैरे घेतात, कारण ना टोप आपलो आगीमुळे करपू शकता किंवा काळं पडू शकता, त्याच्यामुळे मग हे लेवल घेऊ लागता, ता तर महत्त्वाचा.
आहेत ना, त्याच्यामुळे ते पेटत नाही.
तर ना आपली आग वगैरे पेटवून झाली आहे, टोप पण चढवलेलो आहे.
हे चव नव्या गाड्यानं.
थांब जरा आधी.
ह्या होऊन दे, ते टाकवा पहिला ह्याच्यात.
<laughs>
टाकणार हा कोण? पाणी पाणी पाणी
आग झाली ना मजबूत.
तेल भरपूर झालं.
बरं त्याल जरा हवा होता ना अजून
कांद्याक सुटणार आहे.
खडबत्त धुलं.
कडे सगळा करून आणलेला आहे मी.
धुलं टाक डायरेक्ट.
पण ते सोलू लागतील ना.
ठीक आहे लसूण.
लसूण हा मग त्याच्यात सगळा
टाकू कडे पत्तो.
टाक.
त्यात नको टाकू, खाली आधी नको.
टाकला काय?
आपला
आणि हय कढीपत्ता टाकूची स्टाईल बघा कशी या, एकदम अलगद, त्या कढीपत्त्याक पण त्रास होत नाही हा.
असं कढीपत्तो टाकतात.
<laughs>
काय कसं टाकलं, वरून टाकले, खालून टाकले.
थांब आधी दर्शू, थांब थांब, तेल तेल दाबून थांब.
आपला रे ते
कसं नाही टाकायचं, असं धरू ना.
डायरेक्ट वाढायचं झपकन एका फटक्या.
लसूण मेला अतिच होणार आधी.
लसूण सगळे टाकतात.
रे बाबा उठे.
हे मरतंय बघ यार.
तो पुत्रू काय आणला?
हा?
पुत्रू.
ते हे घेऊया ना, हे ती ह्याची गरम मसाल्याची.
लसूण खाया.
लसूण ती का टाकला?
टाकू सगळे?
नाही वाटतं चेतली खाया.
टाक अशी काय नाही.
टाक सगळी.
टाकतात.
तेच धर.
टाक टाक तुझं.
आता चेतणार कशा?
करटा पण टाकू काय?
दे दाखव चमचो दे
पेस्ट
आलं लसूणची पेस्ट एक ना, एक पॅकेट बाकी आहे.
चमचो दे दाखव.
नको नको, घेतो घेतो, नको घेतो नको, टोप टोप उलटात.
परत खाली कढीपत्ता
असं टाकू लागलं. हे टाकू सगळे.
हा टाकून दे.
हा, टाक सगळे टाक आधी, ह्या भाजू दे.
काय करतो टाकता आधी तो?
आला पाहिजे.
आला.
थांब आधी कांदोनी खोबरं भाजूचा.
थांब आधी.
हे लसूण फोडणे की नको?
काय ह्या नाही फोडणी, त्या टाकल्यानंतर त्या टाकायचा आला लसूण पेस्ट.
युट्यूब तिकडे घे.
पहिलं कांदोनी खोबरं भाजून घ्यायचो मस्तपैकी.
कांदोनी बाजू कर चांगला.
अरे उभं वास.
त्या मटणाक मटणाक जप.
हाय ते सब बोलणार आहे की बाग.
ह्याच्या तोंडात आवाज पण नाही होतो.
असं काय ओबो.
कधी पत्तो म्हणजे वरचो करा आपलं ढवळ.
खंय रावत
काय तो काय हा ढवळ जरा.
आग जास्त तिकडे गेली आहे.
हातान टाक.
हातान टाक.
कसं झाला 11 वाजले.
ह्यो रावच्या खरोखर
आडचा
तो 5 स्टार
क्लासिकल आहे.
देवगडचो.
हॉटेल,
क्लासिकल म्हणजे ह्या कसा आता
5 स्टार वाला आहे तो. खोबरा पण टाकतो सगळं.
एकत्र खोबरा वगैरे सगळं आता.
तो कांदो टाक आहे तो वरतो. हातान काढ.
तेल बरोबर आहे माझ्या मते.
हा बरोबर.
बरोबर झाला त्याला. आता ते का सुटत ना आणि कांद्याक सुटत ना.
कांद्याक सुटात बघ, चरबीत पण सुटात.
तर आता आपण इकडे ना मित्रांनो आला लसूण पेस्टचे एक
तो घेऊन आला घरी.
आता भारी.
पॅकेट बाकी होतं ते पण टाकूयात आणि ते मसाले जे उरले आहेत ते पण टाकूयात, कारण फोडणीक आपण ते बाकी ठेवलं होतं.
हे बघ
बाकी तर सगळ्यांचा मॅरिनेशन केलं मग चिकनसोबत. तर जेवढे जेवढे मसाले उरलेत ना तेवढे सगळे आता मिक्स करून घेऊयात.
अमिता तो आणलेलं पण खोलू ना.
आता
काळो कसं दिसतंय?
आता इतकं जास्त झालं जरा.
अमिता वलो झालो,
काळो कसं दिसतंय रे?
हा
वलो झालो मसालो तो.
कसं काय नाही ना, तो वलोच असता.
काय माहित तो वलच असतं. एवढी कशा मसाले?
पाणी टाकू थोडा.
नको आधी आणखी काय हा?
घरी कोण कोण आहे?
हा तो हळद हळद पण आहे त्याच्यातली.
त्या सगळं मिक्स टाक, पण ते कमी टाकू ना मी तो
जरासं तेल हवा होता ना,
किती दिवस काय
घरी कोण कोण आहे?
पण तो तिखट हा झणझणीत हा.
हे कांदा लसूण मसाला तो
बस.
हा बस झालं. नंतर वाटल्यास आपण हे करू.
जरासा हवा होता.
मग माहित आहे किती टाकलो आणि तुझा कुठं तेव्हा.
अरे मग त्या मसाल्याचा अंदाज नाही ना रे.
ये पाणी.
तरी
हे पाणी खोल, पाणी खोलायचं.
हे कुठं आहे?
चाका कुवत ना डायरेक्ट पडात बघ खाल ना.
खाल्लं आम्ही सांगा ना. शाळेवरचा मसाला आठवला काय?
काय
ना पावसात गेलेला आता.
घेऊन पळतोय नाही टाकून पळती सगळं राणा बिना आला.
नाही रे, होय बरोबर. जास्त खोबरा पण बरं नाही तर गोड.
अरे कांदो त्याच्यात आहे येड्या.
तो काय लागलो
हे त्या टाकलेलो कांदो
कांदो येतात आयो.
घेऊया
किती किलो घेतलेले कांदे?
म्हणून तो कमी वाटता.
2.
खाऊन घेऊया.
1.5 किलो होते,
दोन की दीड.
दीड.
1.5. तर आपली ग्रेव्ही पण हे तयार झाली आहे
जरासा पाणी
अरे आपल्याकडे या वाटा बिटाप करतो.
आणि इकडे chicken आहे,
ही अशी पहिल्यांदा बघितली.
पावभाजीची ग्रेव्ही. <laughs>
ते बनवत असते ना एकदम दोनच नाही.
टाक.
हो, आधी पहिला वरचा वरचा टाक.
ते अंगण उडल.
तर आपण chicken वगैरे टाकून घेत आहोत टोपामध्ये.
लांब राहा तुम्ही, लांब राहा, आम्ही येतो ना.
येत ना.
व 6.5 किलो.
सांग किती किलो हा chicken?
<laughs>
आम्ही तर पडेल सगळा.
सावकाश chicken का सांभाळा.
थांबा.
पडेल आम्ही तर सगळा आला.
संदीप का घाबरलो मग chicken बाहेर पडत म्हणून.
नाही बाहेर जायचं नाही.
बेसर थांबलो आम्ही ह्या पार्टीसाठी, जाणार ते म्हणता.
परत लावू काय? हो बनवतो.
तर आपण ना chicken बरोबर 6.5 किलो घेऊन येलो. आणि आपण आता हाव किती जण माहिती आहे काय? दोघे 3 5
येत ना,
1 6 आणि 1 7 जण आपण आहो.
हम्म?
आणि 7 जण आपल्या 6.5 किलो मटण संपूचा.
खूप महत्व
तेच ना.
आराम
टोपात नाही राहणार वाटत नाही माका.
आरामात संपता नाही. हा पुरणार नाही हा
आराम.
टोपात राहणार नाही म्हणतोय.
काय टोपात.
तुम्ही खावतो, मी विचार करतोय ढवळू जा कसं
<laughs>
खाणारा काय हवा या.
तो बाबा धरू ते भाया घेवा.
पाणी
पाणी त्याच्यात
तर ना आपला जे chicken होता ना मित्रांनो, तर टोपाच्या वरती येईल हा.
बस.
आम्ही जास्त नको पाणी होतं.
आधी जास्त नाही होत.
बाप झाला रे माझा.
जा केतन जाऊन ये.
जाता ह्यो काय.
हम्म?
<laughs> टोपाच्या वरीला सगळा. <laughs>
दुसरं टोपच नाही हो आमच्याकडे, लास्ट मोठो.
आमच्याकडे पण ना, आमच्याकडे याच्यापेक्षा एकदम लहान आहे हो बघ, हेच टोप तरी पण बऱ्यापैकी राहिला.
गांजो कसं वरील.
अरे ना तेव्हा बनवला आणि तेवढा अर्धो टोप झालो होतो होय ना.
तेव्हा 3.5 किलो होता ना,
6.5 किलो हा.
काय काम ते डोळं
किती होती ती कोंबडी? दोन.
2 कोंबडे होते. आज किती आणलास?
घरी कापलेला म्हणून आडच चार.
4 कोंबडी गावला?
वत थोडं पाणी
नको नको अमित.
1.5-1.5 किलोची होती.
तो आठवते जा.
सुटात
टाकू खिशा बिशा टाकू.
या पाणी बघ.
टाकून द्या तसा का ते
ह्याच्यात टाक चुलीत सगळा, राहू देत.
त्याचा धरूचा काय हा?
तर आपण chicken वगैरे टोपामध्ये टाकलंय.
धुवून टाकू.
तर आता आपण बसलो इकडे कातळावरती. पाठी दिसत असतात की नाही काय माहीत नाही, हे बघा. कारण मोबाईलचा आधार घेतलो, कारण आपल्याला लाईटीचा विषयच नाही इकडे साड्यावरती. तर पाठीमागे कातळा आहे बघा. तर आता वाट बघतोय कधी मटण शिजतं याची, कारण भूक तर खूप लागली आहे. त्याच्यामुळे मग शांत बसण्याशिवाय दुसरा काय पर्यायच नाही आपल्याकडे. त्याच्यामुळे आता बसून वाट बघतोय फक्त किती वाजता chicken शिजतं इथे. तर चला.
हे मी या कुत्र्यासारखे तुटून पडले.
तर chicken बघा कसा वाटता येता झणझणीत, करी वगैरे मस्तपैकी सुटली आहे वरती.
हा, रोजीब्री मारायचं मेन तर रोजीब्री ना.
आणि आम्ही पीस पण जरा मोठे मोठे ठेवलो, कारण खाताना पण जरा बरं वाटतं पीस मोठे असले तर. बारीक पीसमध्ये काय खाऊची इच्छाच नाही होत.
प्रत्येकाच्या खुर्चीवर मला स्नॅक्स कसला भरचा मोठा मोठा मिळाला.
बघा कसली करी वगैरे एक नंबर आहे.
मी दोन घेऊन आले घरी, पाच.
तर ना आपलो सगळ्यात जुनो पार्टनर होया हो बघा. ए पार्टनर लाईट लाईट करी, लाईट येता चेहऱ्यावर. हा हो बघा सतीश, तेका पण ना आपण party दाखवतो कशी करतो होती, कारण तो पण आपलो इकडचा जुनो पार्टनर हा, पण तो आता कामानिमित्त मुंबई गेलो मित्रांनो, त्याच्यामुळे मग तिची पण आठवण येतात, म्हणून आपण व्हिडिओ कॉल लावलो. तरी एक अजून नाही या. ओके. ए कशी वाटतं रे 6.5 किलो मटण हा? जोरा ना येतं काय? मग येतच तर ये मटण खाव. ओके. तर ना मित्रांनो अशी आठवण ठेवू लागतं मित्रांची पण आपल्या, कारण पहिले देखील त्यांनी party मित्रांनो गाजवला नाही आता, पण आता कामानिमित्त ते सध्या मुंबईत आहेत. तर आता ना आपण मटण वगैरे वाटून घेऊया.
बरोबर आहे तुमचं.
तर इकडे केतन वगैरे बसलेत.
डबू कोणाचा?
ह्यो आमचो इथे तो जवळ की काय वाटत तुका
डब्यातच वाढ.
दोन दोन वाडो घेऊ कुठल्या माझ्या
दोन दोन वाडा ना परत.
दोन दोन वाढ ना आधी, परत परत फिरवू
पाव घे.
माईक.
हो काय म्हणता आप्पा.
<laughs> तर मित्रांनो अशा प्रकारची आपली party असते आहे.
मटण आप्पा काय केला जातं
chicken वगैरे एकदम मस्तपैकी कातळावर सड्यावरचा जो आनंद असतो ना मित्रांनो वेगळाच. chicken कसं पण करा पण सड्यावरची जी चव येते ना ती एक ना एकदम नाद खोळा असते.
भाकरी पाव संपवतो आता.
तू डबो नाही आणलं म्हणजे डबो नाही आणलं, खायतातच घेणार
भारीच.
तर भारीच मग कलाकार. लय आई जाऊ चावी बंद. ते लक्षात नाही.
कांदो खाया.
हो काय जरा.
कांदो दे. गरम आहे ना.
<laughs> हे पाय भुतान भुतान आम्ही त्याचा ह्याचा भुतान घे.
वरण भात असत ना तर कांदो खायचो.
हा, वरण थंड.
दर्शू या गवात घे,
थांब थांब, बस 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 बस, थांब.
ह्या गवात घे,
हे आत्माना फक्त हात फिरव. काय माहिती का, चिकनचा ना म्हणून.
त्या गवात घे आणि खा, झाला का.
तर ना मित्रांनो, <clears throat> आता सर्व घरी चाललो आहे आणि सर्व निघालेत आता. तर आपले वॅगनर तिकडे लावले आहे, ती पण आता काढूयात. तर कसं आहे ना, आपली जी 31st ची जी party होती ना मित्रांनो, ती आता आटपली आहे. म्हणजे आपण chicken वगैरे खाऊन आता घरी निघालो आहे, कारण वाजले देखील खूप होते, त्याच्यामुळे मग सर्व भांडी वगैरे घासून आपण पटापट निघालो. तर आता मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. तिथपर्यंत मित्रांनो बाय बाय आणि धन्यवाद.